सरकारकडून सर्वांना मोठी भेट, या वस्तू स्वस्त. ऑगस्ट गुरुवारपासून संपूर्ण भारत देशात नवीन मोठे बदल लागू. पहिला मोठा बदल, पेट्रोल डिझेलच्या किमतीतील बदल. बिग ब्रेकिंग, पेट्रोल डिझेलच्या दरात दहा रुपयांची घट, एक ऑगस्टपासून नवीन दर लागू. दुसरा मोठा बदल म्हणजे L P G gas, C N G गॅसच्या किमती एक ऑगस्ट रोजी निश्चित होणार. सोनं चांदी तीन हजारांनी स्वस्त झाले. एक ऑगस्टपासून गणपती विशेष गाड्याची बुकिंग होणार आहे. लवकर बुकिंग करण्यात यावी. आता जमिनीचे आधार कार्ड, जमिनीसाठी आधार कार्डप्रमाणेच एल ए पिन राहील. H D F C credit card वापरण्यास ऑनलाईन व्यवहारासाठी एक टक्का सरचार्ज द्यावा लागेल. गुगल युजर्सना मोठी बातमी, आता व्यवहार भारतीय रुपया. रेशन कार्ड धारकांसाठी एक ऑगस्टपासून नवीन नियम लागू. राशन कार्ड धारकांना तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार. योजनेचा जी आर आला. I T R filing करण्यासाठी शेवटची संधी. I T R return करण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै ही आहे. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर नवीन स्लॅब्स पुढीलप्रमाणे आहेत. स्मार्टफोन खरेदी करणे झाले स्वस्त. इम्पोर्ट चार्जेस कमी करण्यात आलेले आहे, म्हणजे मोबाईल आयातीवरील आयात कर हा कमी करण्यात आलेला आहे आणि यामुळे स्मार्टफोन खरेदी करणे झाले स्वस्त. मोठा बदल, कॅन्सरच्या तीन औषधी यांची किंमत आता कमी करण्यात आली आहे. मोबाईल फोन रिचार्ज दरामध्ये कोणत्याही प्रकारची राहत नाही. मात्र बी एस एन एल वापरणाऱ्या ग्राहकांसाठी खुशीची बातमी, बी एस एन एलला ब्याऐंशी हजार नऊशे सोळा कोटीची पॅकेज आहे. गुगल वापरण्यासाठी मोठी बातमी, गुगल आता लावणार सरचार्जेस, मात्र याचा सामान्य व्यक्तीवर कोणताही परिणाम होणार नाही. याशिवाय गुगल मॅपवरती रोड मॅप नॅव्हिगेशन हे ऑप्शनसुद्धा येणार आहे. सर्व सोशल मीडिया क्रिएटर्स आता समाज माध्यम बातमी प्रसारक ह्या नवीन उपाधीने संबोधले जातील. आपलं चॅनल रोज तुम्हाला विविध प्रकारच्या बातम्या, योजनाविषयी माहिती देते, म्हणून आपलं चॅनल हे आता समाज माध्यम बातमी प्रसारक ह्या संज्ञेने संबोधले जाणार. आता वेळ झाली सुट्टीची वार्ता जाणून घेण्याची. ऑगस्ट महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव साजरे होतात. सुट्टीची यादी पहा. या दिवशी बँक बंद राहणार. ऑगस्ट महिन्यात पाच रविवार, स्वातंत्र्य दिवस, रक्षाबंधन, जन्माष्टमी याशिवाय बँकिंग शनिवार, रविवार व इतर सुट्ट्या, काही प्रदेशातील महत्त्वाच्या सुट्ट्या. याविषयी सविस्तर माहितीसाठी अँड स्क्रीनवरील व्हिडिओवरती क्लिक करा.